व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज मी तुम्हाला कोणत्या प्लेयरबद्दल बोलणार आहे आणि हो, त्याची एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. असं म्हणतात की Shivam Dube लहान असताना ती त्यांच्या घरातील नोकरांसोबत क्रिकेट खेळत असत. नोकर शिवमला बॉल टाकत असत आणि ते बॉल इतक्या लांब मारत असत की बस. एक दिवस त्यांच्या घरातील नोकरांनी नकार दिला बॉलिंग टाकायला. त्यानंतर शिवम दुबेच्या वडिलांनी गल्लीमधील लेकरांना पैसे देऊन ते बॉलिंग करण्यासाठी कामावर. त्याचवेळी शिवम दुबेच्या वडिलांनी शिवम दुबेमध्ये असलेल्या टॅलेंटला ओळखलं होतं आणि त्यांनी त्याचनंतर शिवम दुबेसाठी घरातच एक स्पीच तयार केलं होतं. त्यात Shivam Dube रोज घंटाना घंटा प्रॅक्टिस करत असे. त्यावेळी Shivam Dube ही 4 वर्षाचे होते. त्यांचे वडील त्यांच्यासाठी चांगला कोच शोधत होते. कोणीच इतक्या लहान मुलाला कोचिंग करायला नकार देत होते. त्यानंतर शेवटी मुंबईचे हंसराज कॉलेजमध्ये शिवमला घेऊन आले. त्यात त्यांनाही कळाले पूर्व भारतीय क्रिकेटर चंद्रकांत पंडित तिथले कोच आहेत. राजेश दुबे म्हणजेच शिवम दुबेचे वडील, त्यांनी त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली होती, कारण शिवम दुबेची एज लहान होती. पण चंद्रकांत सर म्हणतात की किमान 6 ते 7 वर्षाच्या मुलाला कोचिंग देऊ शकत नाहीत. तरी पण शिवम दुबेचे वडील आणि त्यांची हट्ट सोडली नाही आणि ते म्हणाले की सर प्लीज एका वेळी त्याला ट्राय करून बघा. त्यानंतर चंद्रकांत सर राजी झाले. त्यानंतर या 4 वर्षाच्या शिवमचा ट्रायल घेण्यात आला तेव्हा चंद्रकांत सर हैराण झाले. त्यानंतर सर शिवम दुबेच्या वडिलांना नाही म्हणू शकले नाहीत आणि शिवम दुबेची कोचिंग सुरू झाली. शिवम दुबेची चंद्रकांत सरसोबत मिळून खूप मेहनत केली. त्यात त्याचा नतीजा हीच झाला की त्यांचे सिलेक्शन अंडर 14 स्कूल टुर्नामेंटमध्ये झाले. त्या टुर्नामेंटमध्ये शिवम दुबेने 35 विकेट घेऊन 350 प्लस स्कोअर बनवला. Shivam Dube जेव्हा खेळायच्या बाबतीत एवढे सिरियस असतात तेव्हा शिक्षणाच्या बाबतीत पण तेवढे सिरियस होते. जेव्हा मुलगा प्रॅक्टिस करून घरी येतो तेव्हा त्यावेळी ही बाप त्याची मालिश करत असे. 20 वर्षापर्यंत ही सलग चालू असत आणि Shivam Dube त्यांच्या वडिलांना एक गोष्ट बार बार सांगत असत की मी एक ना एक दिवस इंडियासाठी नक्की खेळणार.